श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. माझा गुरुचरित्राचा व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच ताई व दादाच्या कमेंट्स आल्या की ताई सात दिवसांचं पारायण आम्ही करू शकलो नाही, तर आम्ही आता पारायण सुरू करू का? तर हो, तुम्ही सुरू करू शकता. दत्त जयंती झाल्यानंतर जरी तुमची पारायणाची समाप्ती झाली तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि तुम्ही या अगोदर जर गुरुचरित्राचं पारायण केलेलं असेल आणि तुम्हाला तीन दिवसात करणं शक्य असेल तर तुम्ही तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण सुद्धा करू शकता, काही हरकत नाही. पण तुम्हाला तेवढा बसण्याचा स्टॅमिना हवा, तुम्ही ते करू शकत असाल तर तुम्ही तीन दिवसाचं करू शकता. तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण कसं करावं हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. माझं पण बघा सात दिवसांचं झालेलं नाहीये, तर मी तीन दिवसांचंच पारायण करणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी समाप्ती येईल तसं दोन दिवस अगोदर मी सुरू करणार आहे. कारण बघा ज्यांच्याकडे घरी कोणी येणार जाणार वगैरे जास्त नाही तर ते सेवा वगैरे करू शकता, पण खरी कसोटी असते त्यावेळेला ज्यावेळी आपल्या घरी येणार जाणारे लोक खूप असतात, ते राहणारे, परत आपल्या घरात मंडळी खूप असतात, लहान मुलं असतात, आजारी व्यक्ती असतात आणि हे सगळं करून ज्या वेळेला आपण ही सेवा करत असतो ना तर त्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो, वेगळाच उत्साह असतो. कारण सगळं मॅनेज करून जो करतो ना खरं त्याला हॅट्स ऑफ. अशाच काही कारणामुळे माझं पण झालेलं नाहीये, सात दिवसांचंच मला करायचं होतं पण ह्या महिन्यात सुद्धा शक्य नाही झालं. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, पाच सहा महिने असे गेलेत ना की सात दिवसांचं पारायण होतच नाहीये घरामध्ये, तर तीन तीन दिवसांचंच करावं. तर ह्या महिन्यात वाटलं होतं की मला सात दिवसांचं करावं, पण नाही, तीन दिवसांचंच मी करणार आहे. तर तुम्ही करू शकता. असं काही नाही की दत्त जयंतीच्या दिवशीच तुमची समाप्ती यावी. व्हिडिओ तुम्ही लेट बघितला तर तुम्ही कधी करू शकता. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही सुरू करा, नंतर तुमची समाप्ती उद्या, काही हरकत नाही, काहीही हरकत नाही. तर पारायण करत असताना जर तुम्हाला पिरियड्स आले किंवा तुम्हाला सुतक आलं तर कसं करायचं हा प्रश्न खूप ताईंचा आहे. आणि बऱ्याच ताईंचा असं आहे की डेट नसतानाही पिरियड्स आलेले आहेत, मग ताई कसं करायचं, किंवा आम्ही कामानिमित्त जॉब निमित्त बाहेर गावी राहतो आणि सुतक आम्हाला आलेलं आहे तर आम्ही पाळायचं का, कसं करायचं. तर पहिली गोष्ट बघा, हे पिरियड्स आले किंवा सुतक आले तर घाबरून जायचं नाही. पहिले तर गोष्ट, मी गुरुचरित्र पारायण करते, मी गुरुचरित्र पारायण करतोय, या गोष्टीला कधीच घाबरायचं नाही. आपण आपल्या आईला आपल्या वडिलांना घाबरतो का? मग आपण गुरुचरित्र पारायण करताना का घाबरतोय? दत्त महाराज हे आपले आई आहेत, वडील आहेत, बंधू आहेत, सखा आहेत, जे तुम्ही त्यांना मानाल ते आहेत. आता जसं की मी दत्त महाराजांची सेवा भाऊ म्हणून करते, मग आपल्या भावाला आपण घाबरतो का? त्याच्यामुळे पहिली गोष्ट तुम्ही भीती काढून टाका.
दुसरी गोष्ट, तुम्ही नियमांची भीती काढून टाका. आता दत्त महाराज हे आपल्या घरातील सदस्य आहेत, त्यांच्या छत्रछायेखाली आपण राहतोय आणि आपल्या घरातल्या सदस्याला आपण घाबरतो का? नियम वगैरे या सगळ्या गोष्टींना नाही. त्यांच्यासोबत एक नातं जोडा आणि कधीही कोणते देव, कोणते गुरु कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. गुरुचरित्र पारायण अगदी प्रत्येकाने करायला पाहिजे, न घाबरता, कारण आपल्या आईची सेवा करायला आपल्याला काय घाबरायचं आहे. आणि हा एक गोष्ट, एखादी तुमच्याकडून चूक भूल झाली तर महाराज आपल्याला शिक्षा करणार नाहीयेत, कारण ती आपली आई आहेत, वडील आहेत. पण जर आपण सेवा करतोय आणि आपल्या मनामध्ये दुसऱ्यांसाठी वाईट भावना आहे, याचं वाईट व्हावं, त्याचं वाईट व्हावं, आपण दुसऱ्यांचं वाईट करतोय आणि इकडे सेवा करतोय, तर मात्र महाराज नक्कीच शिक्षा देणार. पण आपण श्रद्धेने, विश्वासाने महाराजांची सेवा करतोय आणि जर एखादी कळत नकळतपणे चूक भूल झाली तर महाराज आपल्याला कधीही शिक्षा करणार नाहीत. उलट जी आपली बिकट परिस्थिती आहे, ज्या परिस्थितीमध्ये आपण आहोत, आता बघा जी माझी परिस्थिती आहे ती तुमच्या प्रत्येकाची असेल का नाही, जी तुमची आहे ती तिसऱ्या ताईदादांची असेल का नाही. आपल्या प्रत्येकाची परिस्थिती वेगवेगळी आहे, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहेत, संकट आहेत. महाराज आपल्याला त्यातून बाहेर काढण्याचा मार्ग दाखवतील, अलगदपणे आपण आपल्याला ते बाहेर काढतील. पण घाबरूनच जर आपण सेवा करणार नसेल तर याला काहीही अर्थ नाही. भले एखादा नियम तुमच्याकडून पाळणं होऊ देऊ नका, पण तुम्ही सेवा करा. काय सांगता येईल की महाराजांची तुमच्यावर अशी कृपा होईल की पुढच्या वेळेस तुम्ही अगदी तंतोतंत सगळे नियम पाळून सेवा कराल. पण महाराजांची कृपा होण्यासाठी, महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर पडण्यासाठी तुम्ही या सेवेमध्ये तरी या, महाराजांना शरण तर जा. पण ह्या सगळ्या गोष्टींना घाबरून आपण महाराजांच्या जवळच येत नाही आहोत, तर महाराज आपलं रक्षण कसं करतील, परिस्थितीमधून महाराज बाहेर आपल्याला कसं काढतील? काही हरकत नाही. रोज महाराजांना प्रार्थना करायची की महाराज, जसं मी आता pranjali joshi, मी तुमची एक छोटीशी सेवेकरी आहे, महाराज असं असं मी पारायण करत आहे, पारायण करत असताना कळत न कळत माझ्याकडून जर काही चुका झाल्या तर त्याबद्दल मला क्षमा करा व त्या चुका पुन्हा पुन्हा होऊ नयेत अशी सद्बुद्धी मला द्या, असा आशीर्वाद मला द्या. महाराज मी जी सेवा करतेय ती अगदी मनापासून करत आहे, माझ्या या सेवेचा आपण स्वीकार करावा व याही पेक्षा श्रद्धेने भक्तीने आपण पुढचे आयुष्यभर किंवा पुढे तुम्हाला जे तुम्ही संकल्प केलेले असतील तर ते गुरुचरित्र पारायण तुम्ही माझ्याकडून कश करून घ्या अशी मी आपल्याला प्रार्थना करते, विनंती करते. हे बोलायचं महाराजांना तुम्हाला जे काही वाटतं ना ते बोला, महाराज तुम्हाला मार्ग नक्की दाखवतील. कारण एक वेळा जर आपण महाराजांच्या हातामध्ये हात दिलेला आहे तर महाराज आपला हात कधीच सोडणार नाहीत. पण तुम्ही स्वतःला एक प्रॉमिस करा की तुम्ही त्यांचा हात कधीच त्यांच्या हातातला आपला हात काढून घेणार नाहीत, कारण महाराज तर कधीच सोडणार नाहीत, पण सर्वस्वी तुमच्यावर आहे. कारण बरेच जण काय असतात, की आपण एका ओघामध्ये येतो की चला याला असा फायदा झाला, त्याला तसं झालं, तसं झालं, हे मी ऐकलं, येतो. आणि थोडं वीस दिवस झाले, दहा दिवस झाले, एक दिवस झालं, काहीच तर झालं नाही, आणि आपण त्यांच्या हातातला आपला हात काढून घेतो. महाराज आपला हात कधीच सोडत नाहीत, त्यामुळे आपला हात त्यांच्या हातामध्ये राहू द्या आणि चालत राहा, महाराज नक्की तुम्हाला मार्ग दाखवतील. पिरियड्स आले तर काय करायचं, तुमच्या घरामध्ये मिस्टर असतील, तुमचे सासू सासरे असतील, तुमचे मुलं असतील, ज्यांना वाचता येत असेल त्यांच्याकडून तुम्ही पारायण करून घेऊ शकता. पण जी व्यक्ती पारायण करणार आहे त्या व्यक्तीला गुरुचरित्राचे जे आपले नियम आहेत ते पाळायचे आहेत. आता गुरुचरित्राचे नियम खूप काही अवघड नाही आहोत. मी तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे तो तुम्ही बघू शकता. तुमच्या मनातली अगदी प्रत्येक जी काही तुम्हाला भीती वाटते ना ती सगळी भीती निघून जाईल आणि तुम्ही बिनधास्तपणे गुरुचरित्राचं पारायण कराल. त्या माझ्या व्हिडिओवरती ना असं दुसरं श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्तपेक्षा ना सगळ्या कमेंट्स अशा आहेत की ताई तुमच्या या व्हिडिओमुळे आमच्या मनातील भीती गेली. म्हणजे कितीतरी लोकांच्या मनामध्ये भीती होती. आता प्रत्येक जणच कमेंट करत असेल असं नाही, पण ज्या लोकांनी कमेंट केली ना असे कितीतरी लोक असतील न केलेले सुद्धा की त्यांच्या मनातील भीती गेली ताई आणि आता आम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत. म्हणजे बघा लोकांच्या मनामध्ये किती भीती आहे, आपण किती काय केलेलं आहे, तर ती सगळी भीती काढून टाका. आणि पिरियड्स आले मग माझी काहीतरी चूक झाली, माझं काहीतरी हे झालं का, नाही, ते नैसर्गिक आहे, ते आलं. आपल्या शरीरामध्ये काही बदल झाले, हार्मोन्स मध्ये चेंजेस झाले म्हणून अचानक आलं, सोडून द्यायचं. दत्त महाराजांना प्रार्थना करायची आणि मग त्या घरातील व्यक्तीकडून आपण पारायण करून घ्यायचं. आता घरातील व्यक्ती पारायण करतेय तर मग आपण जेवण बनवायचं आणि त्या व्यक्तीने खायचं का, तर नाही. आपण काय करायचं, पारायण होईपर्यंत वेगळं बसायचं बाजूला. जसं गावाकडे आपल्याला बाजूला बसवतात ना, आता माझ्या पण घरी बघा, माझ्या माहेरी बसवतात, माझ्या सासरी पण बसवतात, इकडे असं नाही, पण तिकडे गेल्यावर बसवतात, तसं साईडला बसायचं, कारण गुरुचरित्राला थोडंसं पाळावं लागतं. किंवा मग जी व्यक्ती आहे पारायण करणारी त्यांनी संपूर्ण वेगळं, मग त्या घरामध्ये वगैरे त्यांना लागू देऊ नका, त्यांनी स्वतः मग बनवून खाणं, कारण तुम्ही जर लागले तर मग किचनमध्ये आपण सगळीकडे हात लावणार, मग ती व्यक्ती तेच खाणार, मग ते पारायण कसं करणार. तर त्याच्यामुळे हे तुम्ही पाळायचं की घरामध्ये काही थोडे दिवस तुमच्या घरच्यांना थोडासा त्रास होईल पण करायला लावा. तुमची मैत्रीण वगैरे कोणी असेल त्यांच्याकडून काही भाजीपोळी बनवून घ्या, काहीतरी सात आठ दिवस थोडंसं काहीतरी ऍडजस्ट करायचं आणि आपल्याला हे पाळायचं आहे. आणि नियम पण त्या व्यक्तीने पूर्ण पाळायचे आहेत जी व्यक्ती वाचणार आहे. आता प्रश्न येतो की ते आमच्याकडे वाचणारच कोणी नाहीये घरामध्ये, मी आणि माझे मिस्टर असतो, मिस्टर ऑफिसला जाता, मग वाचणार कोण? तर मग अशा वेळेला तुमची मैत्रीण असेल, तुमची शेजारी वगैरे कोणी असेल त्यांना तुम्ही वाचन करायला लावू शकता आणि त्यांना सांगायचं की हे हे नियम पाळा, की तुम्ही खाली झोपा किंवा नॉनव्हेज वगैरे खाऊ नका, त्यांना हे सांगायचं. ते जर ओके असतील त्यांना वाचायला लावायचं. हेही जर शक्य नसेल, तुमच्या घराच्या आजूबाजूला जर गुरुजी वगैरे कोणी असतील तर त्यांना तुम्ही वाचन करायला लावू शकता, ते तर वाचन करतीलच.
आता समजा तुम्हाला सुतक आलं तर काय करायचं, मग अशा वेळेला तुमच्या गोत्रामध्ये, तुमच्या भावकीमध्ये जे लोक नाहीयेत, जसं की तुमचे शेजारी असतील, मित्र असतील किंवा गुरुजी असतील, त्यांना बोलवून आपण ते पारायण करून घेऊन त्याचं उद्यापन करू शकतो, पारायणाची सांगता करून घेऊ शकतो, हे चालू शकतं. पण ग्रंथ तशाचा तसाच ठेवायचा असं करायचं नाही, दुसऱ्यांकडून आपल्याला पारायण करून घ्यायचं आहे. आता मग तुम्हाला पिरियड्स आहेत, मग ताई आता आमचं अं दत्त जयंती जाणार, मग आम्हाला खूप सेवा करण्याची इच्छा होती, काय आम्ही मग सेवा नाही करू शकणार का, मनामध्ये दुःख दुःख असं नाही. तुम्ही नामस्मरण करू शकता, तुम्ही मानस सेवा करू शकता. नामस्मरणापेक्षा, मानस सेवेपेक्षा दुसरी श्रेष्ठ सेवा अशी कोणतीच नाहीये. त्याच्यामुळे ओठ न हलवता मनातली मनात श्री गुरुदेव दत्त श्री गुरु, आता मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला येणार नाही असं, म्हणजे माझ्या मनात आता ओठ बंद होते तरी श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त चालू होतं. तर या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं तुम्ही तो जो मंत्र आहे तो तुम्ही जी काही तुमची सेवा आहे, जे तुम्हाला स्तोत्र मंत्र जे काही येतात ते ओठ न हलवता तुम्ही मानस सेवा करू शकता. जोपर्यंत म्हणजे रोज आता तुम्हाला पारायण करताना दोन तास लागतात, तर मग आपलं एक दोन तास काढून दोन तास आपलं नामस्मरण करायचं, म्हणजे ही सेवा. आणि महाराजांना विनंती करायची की महाराज पुढच्या वेळेला ना माझं पारायणामध्ये कोणतंही विघ्न आणू नका आणि माझं पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, या पद्धतीने. बाकी काही टेन्शन घ्यायचं नाही, काही नाही. आणि आता जर तुमच्याकडे नसेलच, शेजारी वाचणारे नाहीयेत, तुमचे मित्रमैत्रीण नाहीयेत, घरातही कोणी नाही, कोणीच वाचणार नाहीये, मग अशा वेळेला काय करायचं, तर मग आता ऑप्शन नाहीये. एक तर तुम्ही गुरुजींना बोलून करू शकता, ते तर शंभर टक्के होईलच होईल, पण तेही जर शक्य नसेल तर मग आपण काहीच करू शकत नाही. ती पोथी आहे तशीच राहू द्या, त्याला हात लावू नका, स्पर्श करू नका, काहीच करू नका. आणि जेव्हा मग तुमचे पिरियड्स वगैरे होतील, मग तुम्ही चौथा पाचवा दिवस आपण डोक्यावर नाव करू, त्याच्यानंतर सगळ्या घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडा आणि सगळे कपडे वगैरे स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्या पोथीला परत हळद कुंकू वगैरे लावून नमस्कार वगैरे करा, महाराजांना माफी मागा. आणि समजा तुमचे तीस अध्याय झालेले आहेत, बत्तीस अध्याय झालेले आहेत, तर त्याच्या पुढचं तुम्ही वाचन करा, वाचन करा आणि नैवेद्य वगैरे दाखवा. पूर्ण सांगता करायची नाही की जशी आपण दरवेळी करतो तसं, फक्त पोथीला महाराजांना नैवेद्य वगैरे दाखवायचं, राहिलेलं वाचून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर परत एकदा पूर्ण सात दिवसांचं पारायण करायचं आणि व्यवस्थितपणे त्याची सांगता करायची, जशी आपण करतो तशी. फक्त हे अर्ध्यातून वाचलं आणि सांगता केली म्हणजे पारायण झालं नाही, हे अर्ध्यातून तर आपण पूर्ण केलं राहिलं आणि त्याच्यानंतर एक प्रायश्चित्त म्हणून एक पूर्ण सात दिवसांचं पारायण करायचं आणि व्यवस्थित सांगता करायची आणि दत्त महाराजांची माफी मागायची आणि दत्त महाराजांना पुढच्या वेळेस असा काही प्रॉब्लेम येऊ देऊ नका अशी विनंती करायची आणि आपली सेवा जी आहे ती दत्त महाराजांच्या चरणी रुजू करायची. कारण आपले महाराज जे आहेत ते आपला भाव बघतात, आपली श्रद्धा बघतात, आपला विश्वास बघतात. ते कधी बघणार नाही की तुमच्याकडून असं झालं का, तसं झालं का, तुम्ही किती किलो फुल चढवले, तुम्ही पूजा मांडणी कशी केली, तुम्ही हे कसं केलं, ट्याव कसं केलं, त्याव कसं केलं, काही नाही. फक्त तुमचा भाव भक्ती. आणि मी स्वतः हे करते म्हणून मी तुम्हाला सांगते, मी कधीच ना पूजा मांडणी हे ते याव ट्याव करत बसत नाही. आपला भाव, आपली भक्ती, कारण सगळं करून मी ह्या गोष्टी करते. ज्यांना म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं बरं, याचा त्याचा त्रास नाही, फक्त आपलं घरी नवरा बायको मुलं असले, कोणाचं काही टेन्शन नाही, तर ते सगळं करू शकतात. पण मला वेळ काढून करावं लागतं, त्याच्यामुळे ते शक्य होत नाही. तर असं असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. काही नाही, महाराज आपला भाव बघतात, आपली भक्ती बघतात. श्री स्वामी समर्थ.